नमस्कार, मी गिरीश निकम, साम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला सैफ अली खानवरच्या हल्ल्या प्रकरणातील एक बातमी आहे. अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोराचं आणखीन एक सीसीटीव्ही फुटेज आता साम टीव्हीच्या हाती लागले. हल्ल्यानंतर वांद्रे रेल्वे स्थानकाकडे जाताना हल्लेखोर सीसीटीव्हीत चित्रित झालाय. हाताची घडी घातलेल्या अवस्थेत हल्लेखोर मान खाली घालून आपली ओळख लपवत वांद्रे रेल्वे स्थानकाकडे जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. रस्त्यावरून चालताना देखील आपला चेहरा सीसीटीव्हीत येणार नाही याची आरोपीकडून काळजी घेतली जात होती. मात्र फास्ट्रॅक लिहिलेल्या बॅगेमुळे आरोपीचं बिंग फुटलंय. सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचं दिसतंय. सैफ अली खानवर हल्ला करून अडीच वाजता आरोपी पळाला होता. पाच तास आरोपी वांद्र्यात असताना देखील त्याला पकडण्यात पोलीस अपयशी ठरले. सैफ अली खान याच्यावरील हल्ल्या प्रकरणातील आरोपी हा काही काळ दादर परिसरात असल्याचं दिसून आलंय. त्याने दादर रेल्वे स्टेशन परिसरातील एका दुकानातून हेडफोन खरेदी केल्याची देखील माहिती समोर येते. त्याने या दुकानातून पन्नास रुपयांचा हेडफोन खरेदी केला. तो या दुकानात आल्याचं सीसीटीव्हीत अगदी स्पष्ट दिसतंय. आरोपीचा चेहरा स्पष्टपणे कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सैफच्या परिसरातील डेटा डंप करण्यात आलाय. तरी दोन दिवसांपासून हल्लेखोर पोलिसांना झुंजवत असल्यानं तपासावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. घरात दागिने होते, मात्र हल्लेखोरानं एकाही दागिन्याला हात लावला नाही असा धक्कादायक जबाब आता अभिनेत्री करीना कपूरनं दिलाय. मुंबई पोलिसांनी सैफवर झालेल्या चाकू हल्ल्याप्रकरणी करीनाचा जबाब नोंदवला. त्यात हा धक्कादायक खुलासा झालाय. घरात शिरलेला हल्लेखोर खूप आक्रमक होता. अनेक वेळा त्यानं सैफवर चाकू हल्ला केल्याचा जबाब करीनानं दिलाय. हल्ल्यानंतर करीना कपूरला मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे बहीण करिश्मा कपूर तिला आपल्या घरी घेऊन गेल्याची माहिती सूत्रांनी दिली. बा करीनाचा जबाब आहे की हल्लेखोर घरात आला तेव्हा खूप आक्रमक होता. आक्रमक हल्लेखोरानं सैफवर अनेक वेळा वार केले. बचावासाठी आम्ही सर्वजण बाराव्या मजल्यावर कसे बसे पोहोचलो. घरात दागिने समोरच ठेवले होते. आरोपीने दागिन्याला हातही लावला नाही. रक्तबंबाळ अवस्थेत सैफला रुग्णालयात दाखल करणाऱ्या रिक्षाचालकाचीही चौकशी झाल्याची आता माहिती आहे. रिक्षाचालक भजन सिंगला पोलिसांनी वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं होतं. रिक्षाचालकाचा जबाब पोलिसांनी नोंदवलाय. सैफ जेव्हा चाकू हल्ल्यात जखमी झाला होता तेव्हा याच रिक्षाचालकानं त्याला लीलावती रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यांनी काल माध्यमांसमोर याबाबतची माहिती देखील दिली.
सैफ हल्ला प्रकरणानंतर आता वळूया इतर बातम्यांकडे. बीड सरपंच हत्येप्रकरणी सहा आरोपींना आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. बघा, एक महत्त्वाची बातमी आहे. सरपंच हत्येप्रकरणी सहा आरोपींना न्यायालयीन कोठडी आहे. बीड सरपंच हत्या प्रकरणातील एक महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. व्हीसीद्वारे सुनावणी झालेली आहे आणि सहा आरोपी होते आणि सहाही आरोपींना आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. या आरोपींना मकोका लावलेला आहे. सरपंच हत्येप्रकरणी सहा आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. मात्र व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुनावणी झाली आणि न्यायाधीशांनी आता न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. या सहाही आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव खबरदारी म्हणून व्हीसीद्वारे सुनावणी झाली. बीड सरपंच हत्येप्रकरणी एक महत्त्वाची बातमी आहे. वीस बीड सरपंच हत्या प्रकरणातील एक महत्त्वाची बातमी. आता या आरोपींची सुरक्षा महत्त्वाची आहे, त्यामुळे कुठली धोका पोलिसांनी पत्करला नाही, खबरदारी घेतली आणि व्हीसीद्वारे सुनावणी झाली. न्यायाधीशांनी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी या सहा आरोपींना बीड सरपंच हत्या प्रकरणातील ज्यांना अटक झालेली आहे, मकोका लागलेला आहे, त्यांना आता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. चौदा दिवसांची आरोपींची कोठ आरोपींना कोठडी आहे. यावेळी देखील कोर्टात युक्तिवाद झाला. दरम्यान वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांच्या जामीन अर्जावर आता बावीस जानेवारीला पुढील सुनावणी होणार आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट केल्याच्या संशयावरून मकोका लागलेल्या वाल्मिक कराडला जामिनासाठी त्यांनी अर्ज केला होता. मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. दरम्यान संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुखांचा शुक्रवारी केज न्यायालयात जबाब नोंदवण्यात आलेला आहे. जामीन अर्ज कराडच्या जामीन अर्जावर आता बावीस जानेवारीला सुनावणी होणार आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या दमानिया यांचे वाल्मिक कराडवर आता नवे आरोप आहेत. ज्योती मंगल जाधवच्या नावे सोलापुरात चार सातबारे आहेत असं अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे. ज्योती जाधव कराडची दुसरी पत्नी असल्याचा दावा आहे. या प्रकरणात चौकशी करण्याची मागणी देखील दमानिया यांनी केलेली आहे. ज्योती जाधवच्या नावावर पुण्यात देखील तीन फ्लॅट असल्याची बातमी काल समोर आली होती. आणि आता दमानिया यांनी काय ट्विट केलं आपण पाहूया या संदर्भात. अंजली दमानिया म्हणतात, कराडच्या दुसऱ्या पत्नीचे नाव ज्योती मंगल जाधव असल्याचा दावा आहे आणि या त्याच ज्योती मंगल जाधव आहेत ज्यांच्या नावे सोलापुरात चार सातबारे आहेत. ज्योती मंगल जाधव कोण आहे त्याचा तपास ईडीनं करावा, कोणी या जमिनीचे पैसे दिले याचा देखील तपास झाला पाहिजे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी केली.
सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण गाजत असतानाच एक मोठी बातमी समोर आली, ती म्हणजे लातूरमध्ये अगदी किरकोळ वादातून एका सरपंचाला बेदम मारहाण झालेली आहे. लातूरच्या निलंगा तालुक्यातल्या शेडोळवाडी ग्रामपंचायतीमधला हा धक्कादायक प्रकार आहे. किरकोळ वादाचं रूपांतर मारहाणीमध्ये झालं. गावातल्याच दोन तरुणांनी या सरपंचावर हल्ला केला. सरपंचाला बेदम मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. मात्र तक्रार देऊन देखील पोलीस दखल घेत नसल्याचा आरोप संबंधित सरपंचानं केलेला आहे. आणि अशीच एक घटना बीड जिल्ह्यात घडलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण चर्चेत असतानाच आता अंबाजोगाई तालुक्यात देखील महिला सरपंचाला खंडणी मागितल्याचा प्रकार समोर आलाय. गावातीलच तिघांनी एक लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात या प्रकरणात गुन्हा दाखल झालाय. गावात विकास कामं सुरू असताना हे तिघेजण त्यात अडथळा आणत होते. विकास कामासाठी आलेल्या निधीपैकी एक लाख रुपये आम्हाला द्या अशी मागणी त्यांनी केली. महिला सरपंचाच्या फिर्यादीवरून आता तिघा जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
आम्हाला कुठलंही काम करू देत नाही, तर फक्त माजी सरपंच वसंत सोपान शिंदे, अनिल लालासाहेब देशमुख, ज्ञानोबा श्रीमंत देशमुख ही खंडणी मागतात सारखंच. आम्हाला म्हणतात की तू पैसे जर दिलीस तर तुला काम करू देणार नाही, तर काम करू देणार नाही. शाळेचं काम चार लाखाचं आलं तर त्याच्यातले एक लाख रुपये दे म्हणून मी ग्रामपंचायतच्या मधून काम आटपून शाळेकडे चालले होते, तर त्यांनी मला तिघांनी अडविलं. आम्हाला न्याय द्या, नाही तर उपोषणाचं आम्ही हे करणार आहे, निवेदन देणार आहे, आत्मदहन करणार आहे.
पुढच्या बातमीकडे. बातमी शिक्षण क्षेत्रातून महत्त्वाची. दहावी आणि बारावीच्या हॉल तिकिटावर आता जातीचा उल्लेख करण्यात आलाय. पहिल्यांदाच बोर्डाच्या परीक्षेच्या हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख केल्यानं आता पालकांनाही धक्का बसलाय. जातीचा वेगळा कॉलम हॉल तिकिटावर कशासाठी याचा प्रश्न आता पालकवर्गाने विचारलाय. मात्र शाळेत विद्यार्थ्यांची कोणती जात नोंदवण्यात आली याची माहिती पालकांना व्हावी यासाठी जातीचा उल्लेख केल्याचं स्पष्टीकरण बोर्डानं दिलंय. जातीची नोंद चुकीची असल्यास पालकांना योग्य ती कागदपत्र सादर करून ती दुरुस्त करता येईल असं देखील बोर्डानं म्हटलंय. मात्र शिक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी यावर आक्षेप घेतलाय.
या हॉल तिकिटाचा उपयोग विद्यार्थ्याच्या पालकांना तसे विद्यार्थ्यांना आपलं नावाचं स्पेलिंग बरोबर आहे का, आपल्या आईचं नाव बरोबर आहे का, आपली जन्मतारीख बरोबर आहे का, आपल्या जातीचा प्रवर्ग बरोबर आहे का, हे पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या उदात्त हेतूने राज्य मंडळाने कॅटेगरीची नोंद म्हणजे प्रवर्गाची नोंद केलेली आहे. विद्यार्थ्यांना जर ते कळलं की आपल्या शाळेच्या जनरल रजिस्टरमध्ये किंवा ज्युनियर कॉलेज जनरल रजिस्टरमध्ये आपल्या प्रवर्गाची नोंद चुकलेली आहे, तर तो निश्चितपणे बदल होऊ शकतो.
हॉल तिकीटवर जात प्रवर्गाचा उल्लेख करणं यासाठी चुकीचं आहे की विद्यार्थ्याची आयडेंटिटी आपण खऱ्या अर्थानं परीक्षेमध्ये झाकतो, जेणेकरून परीक्षकाच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा बायस निर्माण होणार नाही, यासाठी नंबरवर सुद्धा स्टिकर झाकलं जातं. आणि इथे तुम्ही परीक्षेच्या हॉलमध्ये विद्यार्थ्याची जात कोणती आहे ही सरळ सरळ जाहीर करता, हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्रामध्ये आज जात या विषयावर वातावरण अत्यंत भयानक झालेलं आहे. महाराष्ट्रातले समाज जीवन तुटेल की काय अशा स्थितीमध्ये आज आपण पोहोचलेलो असताना अशा प्रकारचे कोणतेही निर्णय घेताना शिक्षण विभागानं खूप विचार करायला हवा.
जातीचा उल्लेख करण्यावर शिक्षण तज्ज्ञांनी आक्षेप घेतलाय. दुसरीकडे नाना पटोले यांनी देखील गंभीर आरोप केलाय. कमी जातीच्या मुलांना नापास करण्याचा कट असल्याचा गंभीर आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. तर या संदर्भात शाहू फुले आंबेडकर यांना मानणारे राज्यकर्ते आहेत, त्यांना विचारा असं भुजबळांनी म्हटले.
बोर्डाचं कशाला बोर्डामध्ये असे लोक ठेवतात हे मला कळत नाही. आखरी बोर्डाचं काम नाही आहे, पण बोर्ड अशा पद्धतीचं उत्तर देत असेल की ते कळावं म्हणून आम्ही त्या पद्धतीचं कॉलम टाकलेलं आहे. हे चुकीचं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात हे कधी झालं नाही. जातीवादी सरकार जे महाराष्ट्रात आलेलं आहे त्यांना जाती जातीत लोकांना तुकडे पाडायचं काम करायचं असेल आणि म्हणून हा एक प्रयोग विद्यार्थ्यामध्ये करण्याचा एक प्रयत्न हे करत असतील अशी शंका आमच्या मनात आहे.
आता फुले शाहू आंबेडकरांना मानणारे अनेक जे आहेत राज्यकर्ते आहेतच ना, त्यांनी सुद्धा याच्यावर पाहिलं पाहिजे की आपण जसं साईबाबाच्या चरणी आल्यानंतर तिथे जात पंथ धर्म सगळे विसरून सगळे एकत्रित येऊन ते दर्शन घेतात, त्याप्रमाणे रोजच्या व्यवहारामध्ये सुद्धा आणि सरकारी व्यवहारामध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
शिक्षण विभागातून आणखीन एक बातमी आता. शाळा कॉलेजमध्ये होणाऱ्या कॉपीचे गैरप्रकार रोखण्यासाठी शिक्षण विभागानं मोठं पाऊल उचललेलं आहे. परीक्षेसाठी आवश्यक स्टाफ आता दुसऱ्या शाळेतून किंवा कॉलेजमधून मागवला जाणार आहे. परीक्षा केंद्रासाठी केंद्र संचालक, पर्यवेक्षक आणि परीक्षेच्या संदर्भातला स्टाफ इतर शाळा आणि कॉलेजमधून मागवला जाईल. दहावी आणि बारावीच्या परीक्षेत गैरप्रकार रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. राज्यभरातून चार हजार पेक्षा जास्त लाडक्या बहिणींनी योजनेतून माघार घेतली. राज्य सरकारनं पडताळणी मोहीम राबवण्याआधीच या बहिणींनी आता योजना नको असा अर्ज केलाय. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची सरकारकडून पडताळणी करण्यात येते. या पडताळणीत तीन ते चार लाख बहिणी अपात्र ठरण्याचा अंदाज आहे. अपात्र ठरल्यास पैसे परत करावे लागण्याची भीती आहे. मात्र त्याआधीच हजारो महिलांनी योजनेतून माघार घेण्यासाठी आता लगबग चालवली आहे.
आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू केलं, पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चारचाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे. त्याच्यामुळे बहिणी या लाडक्या सुद्धा आहेत आणि त्या प्रामाणिक सुद्धा आहेत, हे आम्हाला या उदाहरणाच्या माध्यमातून पाहायला मिळालं.
बघा, लाडक्या बहिणीची तर पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारक वगळता इतरांची पडताळणी केली जाणार आहे. पडताळणीनंतर तीन ते चार लाख महिला या योजनेतून अपात्र ठरण्याचा अंदाज आहे. संजय गांधी निराधार महिला योजनेतल्या महिलांना देखील वगळणार. नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा एक हजार रुपये मिळतात. नमो शेतकरीच्या लाभार्थी महिलांना आणखी पाचशे रुपये देणार. लाडक्या बहिणींना दिलेले पैसे परत देण्याचा सध्या तरी विचार नसल्याचं मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. लाडकी बहीण योजनेचा लाभ अपात्र महिलांनीही मोठ्या प्रमाणात घेतल्याचा अंदाज आहे आणि या बहिणींचे पैसे सरकार परस्पर काढून घेणार असल्याची चर्चा आहे. मात्र दिलेले पैसे सरकार जबरदस्तीने परत घेण्याचा अद्याप तरी विचार नाही, तर निकषात न बसणाऱ्या लाभार्थी महिला यापुढच्या काळात आपोआप वगळल्या जातील असं मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. तसंच कोणतेही नवीन निकष नसल्याचंही आदिती तटकरे यांनी सांगितलं. बातमी आता छगन भुजबळांबाबत. मंत्रिमंडळात डावलल्यामुळे अद्यापही छगन भुजबळांची नाराजी कायम आहे. मात्र आज शिर्डीमध्ये भरलेल्या राष्ट्रवादीच्या अधिवेशनासाठी भुजबळांनी उपस्थिती लावली. तर खासदार प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी गळ घातल्यामुळे मी आलोय, मात्र नाराजी दूर झाली नाही अशी प्रतिक्रिया आज छगन भुजबळांनी दिली.
नाराजी वगैरे दूर झाले की नाही हा मुद्दा येत नाही. हे पक्षाचं शिबिर आहे, कुणाही व्यक्तीचं शिबिर नाही. मला काल सुद्धा जे आहे प्रफुल्लभाई पटेल हे दोन तास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं थोडा वेळ तरी तुम्ही यायला हवं, गळ घातली. प्रांताध्यक्ष तटकरे यांनी सुद्धा फोन करून सांगितले तुम्ही थोडा वेळ तरी यायला पाहिजे, म्हणून मी आलेलो आहे.
भुजबळांनंतर आता दिलीप वळसे पाटलांच्या वक्तव्याकडे वळूया. युती होत नसेल तर स्वबळावर लढू असं दिलीप वळसे पाटलांचं विधान आहे. दिलीप वळसे पाटील हे शिर्डीतील अधिवेशनाला उपस्थित आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत दिलीप वळसे पाटलांनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीत लढायच्या का स्वबळावर लढायच्या अशी चर्चा असतानाच आता राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटलांचं हे मोठं विधान आहे.
छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा आहे.
हां.
अनेक कार्यक्रमांना त्यांनी अनुपस्थिती त्यांची दिसून आली. आज आज शिर्डीत ते येतील काही?
आजही ते येणार नाही. तुम्ही ज्येष्ठ आहात, काही संपर्क झाला त्यांच्याशी?
आज ते बहुतेक येतील, भुजबळ साहेब येतील अशी माझी अपेक्षा आहे. माझा काही कोणा कोणाशी बोलणं झालं नाही किंवा त्यांच्याशी बोलणं झालं नाही, पण ते येतील असं मला वाटतं.
पुढच्या बातमीकडे सारंगी महाजनांचं एक विधान आहे. सारंगी महाजनांनी पुन्हा एकदा मंत्री धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय. अजितदादांवर माझा विश्वास आहे, ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतील असं विधान सारंगी महाजन यांनी केलेलं आहे. यापूर्वी देखील सारंगी महाजन यांनी जमीन गैरव्यवहाराबाबत पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंवर आरोप केले होते.
अजितदादांवर माझा पूर्ण विश्वास आहे, त्याचा राजीनामा घेतील, त्याला पूर्णपणे समजावून सांगतील आणि योग्य ती कार्यवाही बरोबर ते आपल्या नेत्यावर करतील, माझा विश्वास आहे.
पुढची बातमी आता बुलढाणा जिल्ह्यातून. शेगाव तालुक्यात गेल्या वीस दिवसांपासून टक्कल व्हायरसचं थैमान सुरू आहे. केस गळतीमुळे अनेक गावकरी आता चिंताग्रस्त झाले. मात्र अजूनही केस गळतीचं नेमकं कारण काय ते शोधण्यात मात्र आरोग्य संस्थांना यश आलं नाही. राष्ट्रीय पातळीवरच्या संस्थांना देखील केस गळतीचं नेमकं कारण सापडत नसेल तर आंतरराष्ट्रीय आरोग्य संस्था म्हणजेच जागतिक आरोग्य संघटनेला या प्रकरणात पाचारण करण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटानं केली.
माझं असं मत आहे की हे जर आपल्या देशातील तज्ज्ञ डॉक्टरांकडून, मग त्यामध्ये एम्स असेल, चेन्नईची टीम असेल, I C M R असेल, आवरत नसेल तर डब्ल्यू एच ओची त्यांनी मदत घ्यावी व जगातील जे नामवंत डॉक्टर्स आहेत त्यांना या ठिकाणी तातडीनं पाचारण करावं व या परिसराचा अभ्यास करावा व तातडीनं त्या ठिकाणी या लोकांच्या समस्येवर मात करावी, जेणेकरून लोकांच्या मनातली भीती नष्ट होईल.
पुढची बातमी आता बिबट्यांबाबत. गुजरात वन विभागाचा अजब कारभार आता उघडकीस आलाय, कारण गुजरातमध्ये जेरबंद केलेले बिबटे हे महाराष्ट्रात सोडत असतानाच हा जो डाव आहे तो आदिवासी बांधवांनी हाणून पाडलाय. गुजरात राज्यातील जेरबंद बिबटे हे नर्मदा नदीतून बार्जद्वारे नंदुरबार जिल्ह्यातील हद्दीत सोडले जात होते. त्यावेळी आदिवासी बांधवांना हा सगळा प्रकार कळताच त्यांनी विरोध केला. त्यावेळी गुजरात वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी काढता पाय घेतला. नर्मदा काठावर गेल्या अनेक दिवसांपासून असे प्रकार सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे गुजरात महाराष्ट्रात जेरबंद बिबटे सोडून काय साधण्याचा प्रयत्न करतंय असा सवाल देखील उपस्थित होतोय.
रोजी माणिबिली येथे महाराष्ट्र राज्याच्या हद्दीमध्ये गुजरात वन विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी बिबट्या बार्जमध्ये, नर्मदा विकास विभागाच्या बार्जमध्ये पिंजरा घेऊन महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये जिथं जीवनशाळा आहे आणि आदिवासी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे त्या ठिकाणी बिबट्या सोडायला आले असता स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केला, त्यामुळे ते परत फिरले. परंतु हा आदिवासीवर अन्याय आहे. तिथं लोकवस्ती असताना असं सहस्त्र जनावरे सोडून लोकांना एक प्रकारे त्यांचा मूलभूत सुविधा हिसकावून घेण्याचा प्रयत्न गुजरात शासन करत आहे. त्याला महाराष्ट्र शासनाचा पाठिंबा आहे का, हा आम्हाला स्थानिक लोकांचा प्रश्न आहे.
गुजरातच्या वनविभागाने महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर बुडितात गेलेलं जे मणिबली हे गाव आहे तिथे बिबट्या हा प्राणी सोडण्याचा काल प्रयत्न केला. तिथल्या ग्रामस्थांनी येऊन तिथे विरोध दर्शवला आणि मणिबलीच्या जीवनशाळेमध्ये शिकणारी मुलं आणि त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास गुजरात प्रशासन जबाबदार राहील असा इशारा दिल्यानंतर गुजरातचं प्रशासन ज्यांनी महाराष्ट्राच्या बार्जमधून बिबट्या हा प्राणी सोडण्याचा प्रयत्न केला. तो आमची महाराष्ट्र शासनाला नंदुरबारच्या जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या प्रकरणाची चौकशी करावी.
तर सामच्या या बातमीची दखल आता वन विभागाकडून देखील घेण्यात आलेली आहे. गुजरातमधील बिबटे महाराष्ट्रात सोडण्याचा प्रयत्न होतो ही बातमी सामनं दाखवली होती. त्यानंतर आता नंदुरबारच्या चिमलखेडे गावात राहणाऱ्या आदिवासी बांधवांशी चर्चा करण्यासाठी आता वन विभागाची एक टीम देखील रवाना झालेली आहे. बघा, साम टीव्हीने बातमी दाखवल्यानंतर आता वन विभागानं त्याची दखल घेतलेली आहे, कारण आदिवासी बांधवांनी गुजरातच्या वन विभागाचा डाव हाणून पाडला. बिबटे महाराष्ट्राच्या हद्दीत सोडण्याचा प्रयत्न होता. नंदुरबारमधल्या या बातमीनंतर आता राज्यभरातल्या आणखी काही घडामोडींचा आपण वेगवान आढावा घेऊया. छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरमधून. परभणीत पीक विम्याचे पैसे मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी गोदापात्रात आंदोलन सुरू केले. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत गोदापात्रातून बाहेर येणार नाही असं पवित्र आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी घेतलाय. मानवत येथील शेतकरी आत्महत्येनंतर शेतकरी संघटनेकडून हे आंदोलन केले जाते. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आता खासदार विशाल पाटील यांनी दंड थोपटले. ज्या पद्धतीनं कोल्हापूरला वगळलं तसंच सांगली जिल्ह्यालाही वगळा अशी मागणी त्यांनी केली. सरकारला ही शेवटची विनंती आहे, अन्यथा आंदोलन करावं लागेल असा इशारा विशाल पाटील यांनी सरकारला दिला. बदलापूर वडवली स्मशानभूमीत उभारण्यात आलेल्या बायोगॅस प्रकल्पात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भाजपचे संभाजी शिंदेंनी केला. या प्रकल्पातून एकही युनिट वीज निर्मिती झालेली नाही असं असताना पालिकेकडून ठेकेदाराला लाखो रुपयांचं बिल अदा करण्यात आले. दरम्यान चौकशी करत दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी शिंदेंनी केली. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयातील जिल्हा शल्यचिकित्सक अलर्ट मोडवर आलेत. खासगी डॉक्टरांकडून आकारण्यात येणाऱ्या फीचे दर पत्रक रुग्णालयात प्रकाशित करण्याचे निर्देश दिलेत. खासगी रुग्णालयांना आता अल्टिमेटम देण्यात आलाय. भंडाऱ्यामध्ये गोसेखुर्द धरणाच्या नेरला उपसा सिंचनाचं काम अखेर चाळीस वर्षानंतर पूर्ण झालंय. त्यामुळे आता त्याचा फायदा तीस गावातल्या शेतकऱ्यांना होणार आहे. उन्हाळ्यात सुद्धा शेतकऱ्यांना पाणी मिळणार आहे.
नाशिकच्या मालेगाव शहरातील काही कारखान्यातून रसायन मिश्रित सांडपाणी नदीपात्रात सोडण्याचे प्रकार सुरूच आहेत. त्यामुळे नदीपात्रातील मासे मृत होत आहेत. महापालिका प्रशासनानं या कारखान्यांविरोधात कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली. हिंगोलीत अचानक विहिरी, बोरवेल आणि पाण्याचे स्रोत आटल्यानं शेतकऱ्यांमध्ये आता चिंतेचं वातावरण. ऐन रब्बी हंगामातील पिकांना पाणी देणं सुरू असतानाच पाण्याचा सोर्स आश्चर्यकारकरित्या बंद झाल्यानं शेतकरी अडचणीत आले. पुणे जिल्ह्यातील आंबेगावमध्ये रात्रीच्या अंधारात शिकारीचा शोध घेत बिबट्यानं चार तास एका घराच्या छतावरून टेहळणी केली. शेतशिवारात किंवा रस्त्यावर दिसणारा बिबट्या आता घराच्या छतावर देखील येत असल्यानं भीतीचं वातावरण. यवतमाळमधील अनधिकृत सागवान साठ्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई केली. दरम्यान या साठ्यासंदर्भातील माहिती आता गुजरातकडून पत्रव्यवहार करून मागवण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील संत चोखामेळा जलाशयात रेती माफिया सक्रिय झाले. जलाशयातून बोटीद्वारे अवैध पद्धतीनं रेती उपसा केला जातोय, पण प्रशासन मात्र गाढ झोपेत आहे. इथं दिवसाढवळ्या रेती उपसली जाते, त्यामुळे पोलीस आणि महसूल प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. बहिणीची छेड काढल्याच्या रागातून तरुणानं मित्राची हत्या केली. कोल्हापूर जिल्ह्यातील कौलेगावमधील ही घटना आहे. पुरावा नष्ट करण्यासाठी चेहरा दगडानं ठेचून मृतदेह जाळण्याचा देखील प्रयत्न केला. उल्हासनगरच्या आशेळे गावात चोरट्यांनी शेजाऱ्यांच्या घरांना बाहेरून कड्या लावून काही घरात चोरी केल्याची घटना घडली. चोऱ्या किरकोळ असल्या तरी याबाबत पोलीस ठाण्यात मात्र तक्रार दाखल करण्यात आली नाही. छत्रपती संभाजीनगरात झालेल्या अपघातातील मृत महिलेच्या अंगावरील पावणे तीन लाखांचे दागिने लंपास करणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. आकाश साळवे असं चोराचं नाव आहे. मुद्देमाल देखील पोलिसांनी जप्त केला. एका छोट्याशा ब्रेकनंतर लगेचच परतोय. पाहत रहा Saam news.
बातमी आता परभणीतून. पीक विम्याचे पैसे मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी गोदापात्रात आंदोलन सुरू केले. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत गोदापात्रातून बाहेर येणार नाही असा पवित्रा आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी घेतलाय. मानवत येथील शेतकरी आत्महत्येनंतर शेतकरी संघटनेकडून हे आंदोलन केलं जाते. विम्याच्या पैशांसाठी शेतकरी आक्रमक झालेत. परभणीत गोदावरी नदीच्या पात्रात त्यांनी आंदोलन केलंय.